गेली 40 वर्षांपासून संगमनेरच्या कापड व्यवसायामध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या भंडारी क्लॉथ स्टोअरनं आता भंडारी सिल्क अँड साडीज या नवीन दालनाची निर्मिती केली आहे. या दालनाचा शुभारंभ गुरुवारी 11 ऑक्टोबरला शहराच्या नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते होणार आहे. संगमनेरमधील महिला वर्गासाठी सुरू केलेल्या या भव्य 3 मजली दालनामध्ये भारतामधील सर्वच नामांकित कंपन्या आणि पेढींच्या साड्या ग्राहकांना पाहायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत. तर या शुभारंभ कार्यक्रमासाठी कांचनताई थोरात, शरयूताई देशमुख, रचनाभाभी मालपाणी, मनीषा भळगट, शोभाताई पवार आदींसह प्रमुख मान्यवरांची आणि महिलांची हजेरी असणार आहे. दुचाकी पार्किंगची सोय, लिफ्टची सुविधा आणि वातानुकूलित दालनामध्ये Yeola Paithani, Kanjeevaram, Dharmavaram, pure silk, Bangalore silk, Lachha silk, brocade silk, ghagra, ओढणी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या विविध व्हरायटीमध्ये उपलब्ध असणार आहेत. 40 वर्षांपूर्वी छोट्याशा शोरूममध्ये बाजारपेठेमधून सुमतीलाल भंडारी यांनी कापड व्यवसाय सुरू केला. 1990च्या दरम्यान त्यांनी 5 मजली भव्य शोरूम सुरू करून ग्राहकांचा विश्वास जपला. विनम्र सेवा आणि वाजवी किंमत यामुळे आज भंडारी क्लॉथ सेंटरचं भंडारी सिल्क अँड साडीज हे नवीन दालन सुरू झालं. या दालनामधील ग्राहकांसाठीची बैठक व्यवस्था ही अतिशय छान करण्यात आली आहे. त्यामुळं महिलांना साड्या पसंत करताना अधिकच आरामदायी वाटणार आहे. या फर्मचे संचालक मनीष भंडारी, बंधू परेश भंडारी या दोघा भावांच्या उत्कृष्ट नियोजनामुळं आम्ही व्यवसायामध्ये भरारी घेतली. ग्राहकांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास असाच कायम ठेवावा असं आवाहन सुमतीलाल भंडारी यांनी केलं. तसेच उद्घाटन समारंभानिमित्त आयोजित केलेल्या सत्यनारायण महापूजेनिमित्त तीर्थप्रसादाला सर्व ग्राहकांनी हजेरी लावावी अशीही विनंती सुमतीलाल भंडारी यांनी केली.
तसं पाहिलं तर 40 वर्षापूर्वी आम्ही एका ब्राह्मणवाड्यासारख्या खेडेगावातून इथं शिक्षणाकरता आलेलो. पण आमच्या वडिलांची दूरदृष्टी का परत खेडेगावात जाऊन काय करणार, म्हणून त्यांनी आम्हाला एक छोटंसं दुकान टाकून दिलं. आणि ते दुकान डेव्हलप करता करता त्यात आम्हाला त्यात शिक्षणापेक्षा दुकानदारीत जास्त इंटरेस्ट आला आणि त्या इंटरेस्टमधून आम्ही दुकानदारी हळूहळू डेव्हलप करत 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 आज चांगल्या स्टेपला दुकानदारी आणून ठेवली. आणि तसंच आमचे मुलं बी कर्तबगार निघाले म्हणून दुकानदारी चांगली डेव्हलप होत गेली. त्यातून आम्हाला वेगळे वेगळे मार्ग सापडले आणि बाजारपेठमध्ये काय पाहिजे काय नाही, काय रिक्वायरमेंट काय आणि गिऱ्हाईकाची पसंती काय, त्याप्रमाणे आम्ही वेगळं वेगळं व्हरायटी आणायचा प्रयत्न केला. आणि त्यात आम्ही लक्षात आलं का आपल्या साडीच्या सिलेक्शनमध्ये गिऱ्हाईकाला खूप इंटरेस्ट आहे आणि त्यामुळं आम्ही काय विचार केला, साडीसाठी आपण एक सेपरेट दालन तयार करावं, का ते दालन असं करावं का त्यामुळं गिऱ्हाईकाला त्यांची सगळी जी मागणी आहे, ज्या त्यांना बनारसी शालू पाहिजे, पैठणी पाहिजे, कांजीवरम पाहिजे, धर्मावरम पाहिजे, प्युअर सिल्क पाहिजे, ह्या सगळ्या व्हरायटी आपण एकाच छताखाली ठेवायचा प्रयत्न केला आहे.
आणि गिऱ्हाईकांना कुठेही बॉम्बे पुण्याला जायची गरज नाही आहे. सगळं व्हरायटी तुम्हाला जागेवर आणि बॉम्बे पुण्याच्या रेटपेक्षाही कमी रेटमध्ये आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आहे. आणि इथं व्यवसाय करताना आम्हाला अशी अडचण आली का पार्किंगचा आपल्या संगमनेर शहरात सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे. तर आम्ही आता आमचं जुनं दुकान आहे, आम्ही त्याच्यावर अनुभव घेतला आहे का तिथं पार्किंगला खूप खूप अडचणी आहे. तर आम्ही नवीन सोय करताना मेन पार्किंगची टू व्हीलरची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्यातल्या त्यात लेडीजला खालीवर जिन्याने जायचा प्रॉब्लेम येतो म्हणून तिच्याकरता लिफ्टची व्यवस्था केली आहे. आणि संपूर्ण दुकान AC केलं आहे का ज्यामुळं लोकांना साड्या खरेदी करताना हे करताना खूप गरमी किंवा हे महसूस होऊ नये म्हणून पूर्ण AC केलेलं आहे. आणि स्त्रियांना बसायचा प्रॉब्लेम असतो, हे प्रॉब्लेम असतो, खाली बसता येत नाही. मग आम्ही काय केलं, त्यांच्याकरता चेअरची सिस्टीम केली का चेअरमध्येच त्यांना चेअरवर बसूनच त्यांना त्या खुर्च्या त्या साड्या पाहायला मिळाव्यात आणि त्याला साड्या चॉईस करताना कम्फर्टेबल वाटावं ते जास्तीत जास्त करायचा प्रयत्न केला आहे. आपण महिलांसाठी इथं सर्व प्रकारच्या साड्याच ठेवलेल्या आहे का साड्या म्हणजे महिलांचं एक दैवत असतं का त्यांचा त्यात खूप इंटरेस्ट असतो, म्हणून आम्ही जास्तीत जास्त साड्यांचाच इथं विचार केला आहे. आणि त्या ह्याच्यात एकाच रूफखाली सगळ्या प्रकारच्या व्हरायटी द्यायला झालं आहे. म्हणजे तुम्हाला फार 100-500ची साडी असो का 50,000ची साडी असो ते एकाच ठिकाणी मिळायचं आणि त्यात पूर्ण व्हरायटी का महिलांचं त्यात समाधान झालंच पाहिजे असा द्यायचा प्रयत्न केला आहे. 11 तारखेला आम्ही या नवीन शोरूमचं ओपनिंग करतो आहे. आज 40 वर्षात तुम्ही आम्हाला भरभरून आम्हाला सहकार्य केलं आहे, तर असंच सहकार्य तुम्ही 11 तारखेला आम्ही जे नवीन शोरूम करतो त्या शोरूमला द्यावं असं मला वाटतं आहे. असं जे आमचे असंख्य ग्राहक आहेत त्यांना मी आवाहन करतो की भाऊ त्या दिवशी दुर्गाताई तांबेंच्या हस्ते ओपनिंग ठेवलेलं आहे आणि तसंच सत्यनारायण प्रसाद पण ठेवला आहे, तर सर्वांनी या कार्यक्रमास येऊन जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा ही सर्वांना भंडारी क्लॉथ सेंटर आणि भंडारी सिल्क अँड साडीतर्फे सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो.
श्री सौंदर्याच्या एका नवीन दालनामुळे संगमनेरच्या कापड व्यवसायामध्ये नक्कीच मोठी भर पडली आहे. Bureau report, C news Marathi, Ahmednagar.